श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंना स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो. आज आहे घटाची बघा चौथी माळ आणि घट बघा किती छान असा वापलाय, खूप छान असा घट वापलाय बघा. फुलं बघा पहिल्या दिवशी घातलेली आहेत, तिथं घटाला फुलं वाहिली होती, पहिल्या दिवशी वाहिली होती, जशी आज तशी आहेत. फक्त एक फूल खराब झाले बघा हे, बाकीची नाही, हे पण खराब झाले. बाकीची फुलं जशाच तशी आहेत बघा, जशाच तशी आहेत बाकीची फुलं. आज चौथा दिवस आहे आणि घट बघा किती छान असा वापलाय. रात्री आई तुळजाभवानीला कुंकुमार्चन केलं होतं, आज पण नाही काढलं कारण उशीर होत होता म्हणून काढलं नाही. बाकीची कामं पण होते, स्वयंपाक वगैरे होता, मुलं आहेत, मुलां म्हणजे भूक लागली होती मुलांना, त्याच्यामुळं मग कुमकुम ठेवलं, कारण आई भगवतीच्या तर चरणावर होतं, असं काही नसतं, नाही काढलं तरीसुद्धा चालतं. आता काढायचं आणि परत मी कुमकुमार्चन संध्याकाळीच करते, सकाळी नाही करत, संध्याकाळी करते. सगळ्या सेवा संध्याकाळीच करते ज्या काय आहेत ते, फक्त जे काही पाठ वगैरे असतात ते असं सकाळी, पण बाकीचं कुमकुमार्चन वगैरे सगळं संध्याकाळीच करते. तर बघा आता देवांचे फुलं काढून घ्यायची. काल श्रीयंत्रावर पण कुमकुमार्चन केलं होतं, कारण परवाला याच्या अगोदर केलं नाही, पण काल श्रीयंत्रावर पण कुमकुमार्चन केलं. देव हलवायचे नाही, एकदम दमान असं घ्यायचे फुलं उचलून. यातलं पण फुल खराब झालंय.
आता आज आहे पिवळी माळ. तर आज आणले आहेत झेंडूची फुलं. बघा, आज झेंडूचे हे शेवंतीचं फुल आहे. या फुलाची फुलाची माळ घालणार आहे आज. आज घरच्या गुलाबाला पण फुल लागले, दाखवते तुम्हाला. मी नवीन आणलं होतं गुलाबाचं झाड, त्या झाडाला पण हे बघा आणखीन कुंडीत लावलं नाही मी ही झाड, पण किती छान कळ्या आल्यात ह्याला. हे बघा, भरपूर अशा कळ्या आल्यात आणि फुल पण लागलं एक. आज आई तुळजाभवानीच्या चरणावर अर्पण करायचं हे फुल. हे बघा, आणि हे पण आहे, हे केशरी आणि एक केशरी, एक पिवळं आणि एक लाल. मी असं तीन गुलाबाचे झाडं आणले होते. याला पण कळ्या लागल्यात. आणि हे बाकीचे बघा, हे बटन गुलाब. तर आज हे बटन गुलाबाचे पण फुलं घेते, कारण परवा दिवशी परवाला लाल माळ होती दुसरी, त्या दिवशी नव्हते फुलं, आज मात्र आहेत. छोटे छोटे फुलं खूप छान वाटतात, कारण ही छोटे फुलं आहेत ना, देवाच्या चरणावर वाहिले की देव पण दिसतात आणि फुलं पण छान वाटतात. हे बघा किती छान आहेत छोटे छोटे, ती मस्त लागलेत. ही तर फुल किती छोट आहे बघा, असं वाटतंय कशाचं आहे की, पण गुलाबाचं आहे. आता उद्या बाकीची लागतात. आज बघा स्वामी महाराजांसाठी नैवेद्यासाठी रताळे उकडलेत. आज गुरुवार पण आहे आणि चौथी माळ पण आहे, म्हणून म्हणलं रताळे उकडावे. आज भगरीची भाकर वगैरे काही नाही केली. फुलं बघा किती छान आहेत, छोटे छोटे. हे किती छोटं आहे बघा फुल, किती मस्त उगवलंय.
छोटूस ना महाराजांच्या चरणावर वाहिलं तर किती सुंदर दिसेल. आणि हे थोडंसं मोठं आहे बघा, हे पहिलं फुल लागलं आणल्यानंतर, आता इथून लागतील फुलं. दुसऱ्या माळेला जर असे फुलं निघले असते तर गुलाबाच्या फुलाची माळ घातली असती आई तुळजा भवानीला घटाला माळ. पण काय करणार, त्या दिवशी आहे ना नव्हती म्हणून पाकळ्याचीच घातली. तर अगोदर फुलं वाहते, आता असंच वाहणार आहे कुंकुमासगट. संध्याकाळी कुंकू काढते आणि मग हे करते. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी. महाराजांच्या चरणावरचं फूल खाली पडलं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हे असे पण फुलं आहेत, थोडे कनेरीचे वगैरे, जास्वंदीचं गणपती बाप्पांना. ओम गं गणपते नमः. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृता. ॐ वैश्रवणाय स्वाहा. ॐ श्री ओं ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. शिव हर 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 महादेव. शिव हर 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 महादेव.
ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः. ॐ नवनाथाय नमः. ॐ श्रीकुलदैवतायो नमः. ॐ श्रीकुलदेव्ये नमः. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तु ते. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चय. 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 श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
अशी माळ केली आज या फुलाची बघा. कारण माळ करते वेळेस सुईनं ओवायचं नसतं म्हणा, गाठी वळून गाठी मारूनच माळ करायची असते. हे बघा रताळं सोलून घेतलं आज आई भगवतीला, स्वामी महाराजांना आज रताळू हे केलं, उकडून घेतलं. आणि हे दूध, पाणी चालूच राहिलं. आणि बघा थोडंसं तूप, तूप पुन्हा साखर, नैवेद्य दाखवून घेते. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. स्वामी महाराज जेवण करून घ्या, म्हणजेच फराळ करून घ्या, रताळू खाऊन घ्या. आई भगवतीला दाखवते नैवेद्य. त्या अगोदर काय करते, तुपाची वात लावून घेते.
ओम भूर्भुवस्व तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम भूर्भुवस्व तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम भूर्भुवस्व तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम भूर्भुवस्व तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, अमृतत्वाय स्वाहा. आई भगवती जेवण करून घे. आज रताळू केला आहे, रताळू शिजवलेत आज तुझ्यासाठी, माझ्या म्हणजे तुझ्या नैवेद्यासाठी आज रताळं शिजवले आहेत आई भगवतीसाठी. तर बघा नैवेद्य दाखवला, धान किती छान असं वापलंय. तर आता आरती करून घेते. तर सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो. आई भगवती तुमचे सगळे काही कामं होऊ देवो. आई भगवतीचा आशीर्वाद भेटो, कारण आई भगवतीचा आशीर्वाद असला तर कोणतेच कामं राहत नाहीत, सगळे काही कामं होत असतात आणि काहीच अडचण येत नाही.